चला म्हटलं अगोदर आहे ना तुम्हाला आपल्या वावरामध्ये ना मस्त कांदे काढायचं काम चाललं आहे बघा. बाया आलेल्या आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजत आले आणि आपल्याला काही घास कापायची ड्युटी आज, त्याच्यामुळं म्हटलं चला अगोदर आपल्या वावरामध्ये कांदे काढायचं काम चाललं आहे तुम्हाला दाखवूया. आणि आपल्याला आता इकडं घास कापायचं आहे. घास बघा आपला किती मस्त झाला आहे. आणि त्या दिवशी आपण फवारा मारल्यामुळं ना मावा तुडतुडे नाही मस्त झाले. आता बघा, आता ह्या टोकाकडून सुरुवात केली. आता आपल्याला काल आपण त्या टोकाला होतो, ते घरं दिसतात ना तिकडे. आणि घास बघा किती मस्त झाले आता आपला. आणि आता बघा घासाचे वजे बिजे मस्त घास कापून बांधून ठेवलं आहे. म्हटलं चला आता तुम्हाला कांद्याच्या वावरात जाऊन दाखवते पाऊस आला होता तेव्हा काय झालं. तर पावसाने कांदे आपले चोपले थोडेसे. बघा कसा मार बसले, सगळे पाते ना अशी खाली पडली दुमडून. आणि अजून कांद्याला वेळ होता काढायला, परंतु पावसामध्ये भिजल्यामुळे ना काही कांदे सडलेत आपले, त्याच्यामुळे आता आपल्याला ते काढूनच घ्यावं लागतील. कांदा बघा आपला कसा मस्त एकदम क्वालिटीचा नंबर 1. आणि एवढे कष्ट करायचे ना असं पाऊस पाणी आलं असं जर होत असेल तर काय खरं आहे त्या शेतकऱ्याचं. बघा बरं तुम्हीच, एवढा भारी माल आहे आणि काही कांदे बघा कसे पावसाने चोपलेत बघा. आता इकडे एवढे राहिलेत, मधीच काढले बायांनी, तिकूनही सोडले आणि इकूनही सोडले, मधीच आल्या आल्या त्या झोंबल्या होत्या. कांदा बघा ना आपला किती छान आहे, काय क्वालिटी बघा. आता हा काय उपटाना मला कुदळी लागन त्याला, दुसरा उपटून दाखवते बघा. परंतु कसं अजून वल्लीच माती बघा, अजून मळ्या बिळ्या काय मस्त आहे त्याच्या, पण पाऊस आल्यामुळं सगळा सत्यानाश झाला आहे. आता इकडं बघा एवढे कांदे काढले ना, आपला बारका बघा काय करतोय. आता हे जेवढे कांदे काढले ना त्याच्यावरती अशी कांद्याची पात गोळा करून आपल्याला ना त्याच्यावर टाकायला लागते, त्याच्यामुळे इकडं कांद्याची पात गोळा करायची आता आपल्याला. तुम्हाला एकदा जवळून दाखवते आपला कांदा किती झाला आहे, कसा आहे, काय आहे. आता सध्या कांद्याला काही भाव नाही आहे. आपले कांदे काढायच्या आधी बरेच भाव होते, परंतु आता सध्या नाही आहे. बरेच बाजार कमी झाले, कारण की सगळ्यांचे संगच कांदे काढायला आलेत आता. बघा काय भारी कांदा आहे आपला, एक नंबर क्वालिटी, एकदम मस्त आणि पूर्ण परिपक्व. बघा हा कांदा बघा किती छान आहे. आणि हे काही कांदे ना आपण आधी काढले होते ना, तर ते असेच झाकपाक झाकपाक 2-4 दिवस केली, वावर सुकून दिलं, पाऊस उघडून दिला, मग काढाय घेतलेत. आता चला बोलण्यात वेळ न घालताना आता आपल्याला कांद्याची पात व्हायची, नंतर भेटूया. आता आम्ही मस्त पात बीत वाहून ठेवली, चांगली पोळ लावून घेतली आणि आता संध्याकाळ झाली. आता चाललो निघालो घरी आम्ही.